नमस्कार मित्रांनो, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवारांनी राष्ट्रवादीचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना मोठा धक्का देत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला मोठा खिंडार पाडला आहे. दरम्यान सांगली महानगरपालिकेतील राष्ट्रवादी पक्षाच्या शरद पवार गटाच्या तब्बल पंधरा नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अजितदादा गटात जाहीर पक्षप्रवेश करत शरद पवार गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सांगली जिल्ह्यातच शरद पवार गटाला धक्का दिल्यानं राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान नुकतंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी या पंधरा नगरसेवकांसह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी अजितदादा गटात जाहीर पक्षप्रवेश करत शरद पवार गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. खरं तर आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते आपापल्या पक्षात घेण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसत आहे. याच पार्श्वभूमीवरती अजित पवार गटाने देखील राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना धक्का देत जयंत पाटील यांचे निकटवर्ती आणि विश्वासू समजले जाणाऱ्या अनेक पदाधिकाऱ्यांना आपल्या गळाला लावलं आहे. यावेळी या पदाधिकाऱ्यांचं पक्षामध्ये स्वागत करत असताना अजित पवारांनी आगामी कालावधीमध्ये विविध पक्षातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील नेते मोठ्या प्रमाणात आपल्याला पाठिंबा देतील, कारण आपलं काम हे विकासासाठी आहे, आपलं काम हे जनतेच्या भल्यासाठी आहे हे आता लोकांना कळू लागलं आहे. एवढंच नाही तर आपल्या पक्षात आलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल, त्याचबरोबर त्यांचे कामं केले जातील असा शब्द देखील यावेळी अजित पवारांनी दिला आहे.